तर म्हणजे अशा प्रकारे फेरफटका मारता मारता आपल्या काजूजवळ आले, जुन्या वाड्याच्या जागेजवळ.
ओंकार ओढून घे ना.
आणि गवत बघ केवढं वरती गवत आले,
नाही रान वाढलं.
रान भरपूर वाढलंय किती बघा.
ओंकार फवारी ओढून घे. इकडे येऊन गेले.
साफसफाई करा.
तसं टाकलं तर पाहिजे.
ते माणसांची वहिवाट नसल्याकारणाने रान भरपूर वाढले, त्याच्यामुळे ना रानडुकरांचा वावर फार जास्त वाढलाय,
रान रेडी.
रानरेड्यांचा वा वावर खूप जास्त वाढलाय.
चप्पल आपली गेली केलं.
हे आपण लावले.
आमची गेली आता.
हा,
आपल्या पाणी गेले.
हे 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 झालं शेत.
आणि मंडळी ना रानरेड्यांनी ना माहिती ना तिथे कवाडी आहे, तरी पण ती कवाडी सोडून दुसऱ्या वाट वाटेने रानरेडी त्या आतमध्ये शिरली जागेमध्ये. आणि त्यांनी पूर्ण हे बघा पूर्ण काजू जी मेहनत असते आपली, जे स्वप्न असतं की कधीतरी आपली झाडं मोठी होतील, त्यासाठी आपण खूप जास्त मेहनत घेतो, त्याला पुरण वगैरे घालतो आणि त्या काजूची अवस्था बघा रानरेड्यांनी कसं केलं आहे. बापरे, इतके वर्ष जुने लावलेले ते काजू होते आणि आत्ता आत्ता कुठे धरायला लागलेले आणि त्या काजू काजूंना रानरेड्यांनी पूर्ण वाट लावून टाकले. त्याच्यामुळे ना लोकवस्ती हवीत, लोकांचा वावर हवा, म्हणजे गावाचं गाव पण जपायचं ना माणसं हवीत खरं तर. फक्त गाव आपला आपला गाव आणि गावाला जायचं असं समजून नाही चालत, प्रत्येक गोष्टी बघायला लागतात. इकडचे हा मळीत बघा, हा एक मोडलाय पूर्ण, बिचारा पूर्ण धरायला लागलेला हा काजू, पूर्ण त्याची साप वाट लागली आता. आणि हे काजू बऱ्यापैकी आहेत उभे. तर म्हणजे अशा प्रकारे आता चवळीचं पान काढत आहे.
आणि तो पाठचा एक वरचा तो काढतो नको, तो वरचा वरचा काढ. तो तो रे.
हा,
हा, बाकीचे राहू दे.
देवाच्या नैवेद्यासाठी केळीचं पान वापरलं जातं आणि केळीचं नसेल तर दुसरं ऑप्शनलसाठी चवळीचं पान वापरलं जातं.
आपण त्याच्या मागे.
आपण केळीच्यामध्येच दाखवतो. आणि चवळीचं पान जेवण्यासाठी.
हे मंडळी हे बघा, हे तुम्हाला असे खड्डे दिसत आहेत ना, हे रानरेड्यांच्या पायाचे ठसे आहेत. बघा हे कशा प्रकारे पूर्ण त्यांनी उद्ध्वस्त केले सगळं.
हा बघितला आहे ना. हा बघितला.
आणि चाकरमान्यांची वर्दळ फक्त शिमगा आणि इतर आपले मध्ये काही एका दुसरे सण पकडले तर, आणि नाहीतर म्हणजे वाडी पूजा वगैरे किंवा मग इतर छोटे मोठे सण पकडले तर, आणि डायरेक्ट गणपतीला, आणि गणपतीनंतर मग देवदिवाळी, वेडे भरणे या सगळ्यामध्ये फेऱ्या होतात. आणि त्या फेऱ्या सगळ्या धावत्या फेऱ्या असतात. ज्या गणपतीनंतरच्या ज्या शिमग्यापर्यंत ज्या फेऱ्या होतात त्या सगळ्या धावत्या फेऱ्या असतात. त्याच्यामुळे मग असंही इकडे यायला भेटत नाही. हे ओंकारने आता जे पायाने दाखवलेलं निशाण ते सगळे रानरेड्यांचे निशाण आहेत.
तो खाली पडला तो आहे. मम्मी खैर
आणि केवढं रान माजले, पूर्ण ढोपरापर्यंत रान आहे.
खैर कोणाची?
आणि संध्याकाळच्या वेळेला आम्ही आलेलो आहोत. काळोख पडायच्या अगोदर जायला लागेल, कारण नंतर मग ॲक्च्युली रान इतकं जास्त वाढलं त्याच्यामुळे ना पायाखाली पटकन कोणतं जनावर वगैरे आलं तर पटकन समजणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला तिथे वरती सुद्धा थोडे काजू आहेत, मग ते काजूसुद्धा आपल्याला थोडे चेक करायचे आहेत. ते वेल अँड गुड कंडिशनमध्ये आहेत की रानरेड्याने त्याचीसुद्धा वाट लावली हे बघायचे. आणि पुढे बघा मम्मी कशा प्रकारे वाट काढत काढत जाते.
हे तुम्ही लावले नीट पाय करते.
त्याची खाली बघत ये.
हो चल रे, ट्रॅफिक जाम करतो काय?
हा तू काय केलंस बघ पायाखाली आता काय केलंस तू?
कोणती तुला साईडला सांगतो. हा ये तू इकडे साईडनं.
मग असं चढले ना पायावर तू घासरेल
नाही तर एवढा हवा तुझी औषध बरोबर.
काय केलं पायाजवळ?
बघ पायाखाली समोर
ओमली नाही
बोंबील बघ किती सारे, बापरे.
काय हे अरे काठी लावली नंतर.
खाली बारीक बारीक तर लागले
म्हणजे हे जे लाल मुंगे दिसत आहेत ना बारीक बारीक, ह्याला बोंबील बोलतात.
हो हो
काठी तोडले.
आणि जाम डेंजर चाल, जाम डेंजर आहे. अरे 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 माझ्या अंगावर चढलं.
ते तुम्हाला दाखवलं चक्करमध्ये माझ्या पूर्ण अंगावरती चढले हे बघा त्या.
राजगुरू काजू
आणि हे बघा, हे आपले इथे काजू लावलेले आहेत आपण.
वाहतूक पूर्ण गेली. दोन पाय.
शिव्या नाही त्याला मिळतं. भावांनो, कोण पण असेल त्यांनी आपले रस्त्याला लागा तुमचे, नका शिवा आम्हाला. नको हलवू ओंकार, काजू नको हलवू, काजू फुटतो तो चांगला.
आणि तिकडे सुद्धा त्या सुद्धा माहीत आहेत आणि त्या सुद्धा माहीत आहेत आपले काजू. पण त्याच्या आजूबाजूला हे रान इतकं माजलंय ना.
काजू मोठे मोठे आणले.
हम्म.
हा, मोठ्या बाजून
हा.
काजू मोठे नव्हते आणले.
अरे मोठेच खाली गेलेले मोठे पाऊस आणले.
तर मंडळी बघा अशा प्रकारे गणपतीसाठी तिरड्या तिरड्या सोनवळ्या अशा प्रकारे आता लागले ते बघा. आणि इथे आपली गुरं चरत आहेत. आणि पाठचं बघा निसर्ग कसलं भारी वाटतंय.
बैलाची हात लागली खरा धर ना तो.
तर मंडळी अशा प्रकारे ही व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि हो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तिकडे दुर्वा आहेत की बाबा, दुर्वा आहेत का? दुर्वा आहेत तिकडं
पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
मोठी.
आणि अशा प्रकारे आता आपण आपल्या घराजवळ पोहोचलेलो आहोत.
हा तिथं पण कुठे उपसते काय? दरवर्षी भरपूर असतात तिथं.
हम्म.